ए अरे अरे आत गेला. ए का ना आत, अरे आत गेलं रे. Sorry sorry, आलो लायकीवर. जैन सर, सर
जय हिंद. काय खांडेकर, तो पन्नालालचा भर ट्रॅफिक मध्ये खून झाला, हजारो लोक तिकडे होती, एकही I witness आजपर्यंत मिळाला नाहीये.
हा हा हा
का मिळाला नाहीये?
sir, I am working on sir, मी करतोय सर.
हा
सर आणि बेस जरा जास्त होतोय सर, वाक्य कळत नाही तुमची.
ए स्वतःचा खाली बघा जरा, खाली बघा, स्वतःचा बेस बघा. यापुढे तक्रार नकोय मला.
Okay sir, bye sir.
हा मी ठेवायला सांगितलं का?
नाही नाही सर, नाही सर, नाही, मी ठेवला नाही सर, नाही ठेवलं सर, नाही ठेवलं सर.
मी आधी ठेवणार मग तुम्ही ठेवायचा.
हा सर, हा, okay sir, okay sir, okay sir, ठेवला सर, ओके सर.
Keep the phone down.
अरे काय फालतूगिरी आहे, मी काय करू आता मला. हॅलो, हा प्रसाद बोलतोय. हा, अरे नाही यार, मी हिरकणीवाला प्रसाद नाही आहे. मला नका पार्टी मागू माझ्याकडे यार, तो देईल ना पार्टी, किती वेळा सांगू तुम्हाला. अरे अरे तो प्रसाद वेगळा, मी प्रसाद वेगळा, त्याला फोन करा, ठेवा फोन. डोकं देऊन टाका ना यार पार्टी. एकदम टेन्शन आहे, कालपासून पन्नालालचा खून झाला, एक I witness. Kamble कुठं राहिला? ए कांबळे, ए ठीक आहे,
जैन सर, जैन
कुठे होता सकाळपासून?
सर, ते काल रात्री ते गोविंद चव्हाणांच्या घरी पार्टी होती सर. तर मग राजेश देशपांडे, ते जयंत घाटे आणि विघ्नेश जोशी वगैरे सगळे सगळे जमले होते. विघ्नेश जोशी सर वन्स मोरवर वन्स मोर घेत होते. मग मी पण रमलो सर त्यात. मी सकाळी उशीर झाला सर उठायला मला. Sorry sorry sir.
काल तुम्हाला त्या I witness एक शोधायला सांगितला, एवढा बाजारपेठेत ना एक I witness शोधता नाही आला तुम्हाला अजून?
I witness आणलाय सर, I witness आणलाय, बाहेरच आहे.
हा,
मी त्यांना बोलवतो सर त्यांना.
अरे मग वाट कसली बघताय? अरे बचा नाही, त्याला बोलवा, तिला बोलवा, चला बोलवा, पाठवा लवकर.
बचाव! नाही नाही sorry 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 Jain sir, बाई या, बाई बाई या, बाई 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 चला या.
Eye witness sir, eye witness.
या बाई बसा, बोला काय घेणार?
दिल.
हा.
काय?
तुम्ही दिल ते घेणार मी नाही असं.
साहेब, मला जरा या बाईवर डाऊट येतोय, ही आगरी बाई नसावी. म्हणजे आगरी भाषेत दिल असं कुठे असतं बरं साहेब?
तू तरी पोलीस वाटतोयस?
Sorry sorry sir,
आहेस ना पोलीस स्टेशनमध्ये?
सॉरी, कोणाला सांगू नका सर, सांगा सॉरी.
पण बाई पॉइंट आहे, दिल हा शब्द आगरी भाषेत येतो,
तुम्हाला अरुण कदमचं आगरी चालतं, मग माझ्या दिलचा काही प्रॉब्लेम?
हा जास्त व्हॅलिड पॉइंट आहे.
मग हा हा
बरोबर आहे, बरोबर आहे. बसा. कांबळे, नाव सांगा.
पंढरीनाथ कांबळे.
काय तुझं नाव कशाला सांगतोयस?
तुम्ही सांगितलं ना नाव सांगा म्हणून.
हे लिहा, हे घ्या आणि लिहा असं बोललो मी, लिहून घ्या.
सर घेऊन लिहू का?
आ
म्हणजे ते पेन आणि ते वही घेऊन मग लिहू का?
मग काय फावडा आणि कुदा घेऊन लिहिणार आहेस? बाई काय सांगतायत ते लिहून घ्या, कळलं?
हां सर, हां
बाई तुमचं नाव सांगा.
हा सांगते. शनिवारी खातो बांगड्या, रविवारी खातो लॉबस्टर. शनिवारी खातो बांगड्या, रविवारी खातो लॉबस्टर. मी दिलो की जान सुरकी, भेटायला आलो तुम्हाला इन्स्पेक्टर.
साहेब, मला वाटतं ह्यांचं नाव लॉबस्टर असणार.
लॉबस्टर हा मासा असतो,
हो का? मग मला वाटतं ह्यांचं नाव इन्स्पॉक्टर असणार.
इन्स्पेक्टर आपण आहोत.
नाही नाही साहेब, तुम्ही इन्स्पॉक्टर आहे, मी हवालदार आहे.
गप रे, गप गप ना जरा, तुझं काय चाललंय मध्ये मध्ये? ये इकडे नीट लिहून घेते बाई. बरं, तुमचं नाव सुरकीजी.
काय बोललात?
सुरकीजी,
काय बोललात? परत एकदा बोला,
सुरकीजी,
परत एकदा बोला. काय बोललात?
सुरकीजी.
परत एकदा बोला.
बस झालं, बस झालं, बस झालं. काल खून पाहिला की नाही तुम्ही?
पाहिलं पाहिलं, मी
हा, खुनाबद्दल सांगा काय आहे ते.
साक्ष द्यायला आलं.
हा, खुनाची साक्ष द्यायला आलात ना, त्याच्याबद्दल सांगा.
मी सांगते, साक्ष द्यायला आलं सांगत. तर मी असं रस्त्याने चाललो होतो, तर समोरून तो एक माणूस होता, तो लुकऱ्या, तो माझ्या
हा, एक मिनिट, लुकडा नोट डाऊन. समोरून एक लुकडा माणूस येत होता.
येत होता.
ओके, कसा दिसत होता तो?
मी नाही बघितलं त्याला.
का?
मला नाही आवडत लुकरी माणसं, मला जारी माणसं आवडतात तुमच्यासारखी. म्हणजे मला जारी माणसं आवडतात कारण त्यांच्या पोटावर असं वाजलं की डुबू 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 आवाज येतो. मी ना तुमच्या पोटावर वाजू डुबू डुबू डुबू.
काय करताय हे बाई?
हो साहेब, काय चाललंय हे तुमचं? काय चाललंय नॉनसेन्स?
सॉरी
केस सॉल्व्ह करायचे ना इकडे, इकडे पोटा डुबू डुबू करायला बसाय.
सॉरी,
युसलेस.
हे लय झाला कांबळे आता.
Sorry sorry sorry.
Sorry बाई, काय करता इथे तुम्ही? पोटावर माझ्या डुबू डुबू वाजवायला आलात का?
नाही जबानी सांगते.
हा, मग केस बद्दल सांगा ना, नका असं वागू हो, मला प्रेशर आहे इथे.
सॉरी Sorry sorry sorry. तर मी समोरून चाललो होतो तर तो लुकरा माणूस पलताना दिसत होता.
हा, पळताना दिसत होता. ओके, हा,
हा, पण मला नाही आवडलं.
म्हणजे
मला नाही आवडत लुकरी माणसं पलताना.
का?
मला फक्त जारी माणसं पलताना आवडतात.
म्हणजे जाडी पळताना हे आवडतात?
आवडतात.
हे काय हे
मी बघलाय तुम्हाला पलताना.
मला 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 पळताना बघितलंय तुम्ही?
तुम्ही त्या मार्केटमध्ये पाकिट मारायच्या मागं पलत होते ते मी बघलाय.
तुम्हाला बघवलं ते?
हा,
नाही, म्हणजे मीच माझं CCTV footage बघताना मलाच माझी भीती वाटली, अरे काय मी म्हटलं तुम्हाला बघवलं?
बघवलं नाही तर मना आवरलं.
हा
आवरलं मना. मना जारी माणसं पलताना जाम आवडतात. मुलात मना जारी माणसंच आवडतात. जारी, लोधी, बोदली, फोपशी, ढेबरी, थुलथुलीत जाम आवडतात
बाई, हे खरंच असं जाडी माणसं तुम्हाला?
मला आवडतात. म्हणजे तुम्ही तर कसं पळता, तुमचं ते असं दुरू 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 पळणं, ये असं हवेत पोट उरतंय, ये अशा मांड्या मांड्या आपटतंय जोर जोर. म्हणजे हे असं तुम्ही असं पळताय, तुमची पॅन्ट खाली चालली तर गोंडत पद्धतीने आचाची वर करतात. कौर गोर कौर गोर.
साहेब, तुम्हाला वाटतंय की ती तुमचं कौतुक करते, पण खरं तर ती तुमची चेष्टा करते.
आ बाई, तुम्ही नका इकडचं तिकडचं बोलू, मला ना गुदगुल्या होता तो आतून.
सॉरी,
अजूनपर्यंत कोणीच असं बोललं नाही किंवा पळताना आवडतं आणि हे पॅन्ट वर करणं वगैरे आवडतं कर नका. तुम्ही केस, तुम्ही साक्ष द्यायला आलात ना, मग केस बद्दल सांगणार तुम्ही असं मला प्रेशर आहे, प्लीज केस बद्दल बोला.
मी साक्ष द्यायला. सॉरी, सांगते सांगते सांगते.
तो लुकडा माणूस काय त्याच्याबद्दल बोला.
तर तो लुकरा माणूस पळत होता ना, त्याच्या मागून एक माणूस पळत होता.
हा हा, ओके,
तो ओरडत होता जोर जोरात, कापलं कापलं कापलं.
नोट डाऊन, नोट डाऊन. हा हा, ओके, नोट डाऊन.
तो ते कापलं कापलं बोलणारा माणूस आहे ना, तो ढापणे होता.
ढापण्या होता. ढापण्या म्हणजे माझ्यासारखा होता.
नाही ना, त्याला चष्मा चांगला नव्हता दिसत.
आणि मला कसा दिसतो चष्मा?
तुमच्या डोळ्यावर चष्मा म्हणजे शिंपल्यातली मोतीच जणू.
साहेब, याच्यावर जरा पटकन सही करा.
हे काय?
तुमचा राजीनामा लिहिलाय.
कांबळे, काय करताय तुम्ही?
मग काय करणार साहेब, काय फालतूगिरी लावले तुम्ही? चौकशी करायची सोडून टाइमपास करत बसला इकडे.
बाई, हे बघा, तुम्ही मला असं नका अडकवू. तुम्ही मला केस बद्दल सांगा, that's it. मला बाकीचं काही नाही ऐकायचं. केस बद्दल सांगा, तुम्ही खून पाहिला की नाही?
मी पाहिला, पाहिलं, मी सुब्रमण्यमचं खून पाहिलं.
खून पाहिला की नाही? सुब्रमण्यमचा नाही, पन्नालालचा खून झालाय. खून कुठे झाला?
पन्नालाल होता का इथे? ह्याच्या चौकात झाला, इमारतीत दुपारी झाला असेल तो.
चौकात नाही, खून इमारतीत झालाय. खून कधी झाला? दुपारी नाही, खून रात्री 8 वाजता झालाय.
अहो पण चाकूनी,
खून कसा झाला? चाकू नाही, खून गोळ्या घालून झालाय.
अहो पण
बाई, तुम्हाला काहीच माहिती नाही, मग तुम्ही का आला तिथे? तुम्हाला काय सिद्ध करायचंय? तुम्हाला काय सांगायचंय?
I love you, I love you. म्हणजे काय झालं ते मी खोटं बोललो, सॉरी. म्हणजे मी खून बघितलेलाच नाही आहे. ते काय झालं, तुम्ही मच्छी मार्केटमध्ये एकदा दोनदा आले होते तर मी तुमच्याकडे बघतच बसलं, मी प्रेमात पडलं तुमच्या. आणि मग मला कळलं की तुम्ही साक्षीदार शोधताय. म्हणलं मीनीच जावं पोलीस स्टेशनमध्ये खोटी साक्ष घेऊन, म्हणजे त्यानिमित्ताने मला तुमच्याशी बातचीत करता येईल, तुमच्याशी बोलता येईल, म्हणून मी इकडे आलो.
म्हणजे तुम्ही इथे येऊन खोटं बोललात,
खोटं नाही, माझं खरं प्रेम आहे तुमच्यावर.
म्हणजे तुम्ही आमचा वेळ वाया घालवलात, तुम्ही पोलिसांच्या कामामध्ये व्यत्यय आणलात, तुम्ही आम्हाला फसवलंय.
नाही, वाया नाही घालवलं मी. नाही तर ते नाही आणलं मी, नाही फसवलं मी.
बाई, याची शिक्षा मिळणार तुम्हाला.
नको नको, ऐका ना.
आज संध्याकाळी 7 वाजता ड्रीम पार्क गार्डन मध्ये भेटा, लग्नाची बोलणी करायला.
Hello, Jain sir, Jain sir, commissioner साहेबांचा फोन आहे सर.
येस सर, हो सर, केस सॉल्व्ह झाली आहे सर, पत्रिका पाठवतो. हा सर चालेल, गडचिरोली पण चालेल sir. Okay, no problem sir. Yes sir, Jai Hind sir. Okay sir.